कुचन प्रशालेतील विध्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात कैलासवासी वासुदेव व कैलासवासी सरस्वती बेत यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र उद्योजक पराग बेत, डॉक्टर स्नेहल बेत, अथर्व बेत यांच्या हस्ते व संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रशालेतील 700 गरीब व होतकरू मुलामुलींना शैक्षणिक साहित्याचे वाटप आणि सुपर सेमी वर्गांसाठी बेंच भेट स्वरूपात देण्यात आले. पराग बेत यांच्या मातोश्री कैलासवासी सरस्वती बेत सोलापुरातील मार्कंडे हायस्कूल येथे 28 वर्षे मुख्याध्यापिका म्हणून सेवा केली होती. आपल्या आईने शिक्षण क्षेत्रात दिलेल्या योगदानाची समाजाला कायम आठवण राहावी या उदात्त हेतूने प्रेरित होऊन सालाबादाप्रमाणे त्यांनी शैक्षणिक साहित्य देऊन दातृत्वाचा वारसा पुढे चालविला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत असताना प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रशालेतील गरीब व पालकांचे छत्र हरपलेल्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या शैक्षणिक अडचणी आणि शैक्षणिक साहित्य विकत घेताना विद्यार्थ्यांची होणारी तारांबळ यामुळे शिक्षणावर होणारा परिणाम सांगत बेत परिवाराकडून होत असलेल्या या कौतुकास्पद कार्याचे महत्त्व विशद केले आणि मिळालेल्या शैक्षणिक साहित्यामुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती होण्यास मोठा हातभार लागणार आहे. तसेच मिळालेल्या शैक्षणिक साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांनी गुणवत्ता वाढवावी असा मोलाचा सल्ला दिला. देणगीदार पराग बेत यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी शैक्षणिक साहित्याच्या ज्ञानासाठी वापर करून आपल्या मातापित्यांचे, प्रशालेचे तसेच देशाचे नावलौकिक वाढवावे असे आवाहन केले. अध्यक्षीय समारोप करताना प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी शिक्षणातून संस्कार व संस्कृती जोपासावी तसेच चांगल्या कामाचे आदर्श घेत आपण आपले जीवन घडवावे असे आवाहन केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल व मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. सूत्रसंचालन मलिक पठाण यांनी केले तर आभार प्रणिता सामल यांनी मानले.